D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक मनपात संविधान दिनानिमित्त अधिकारी कर्मचाऱ्यांची शपथ. संविधानिक मूल्य जपण्याचा नाशिक मनपा परिवाराचा संकल्प. राजीव गांधी भवनात उत्साहात संविधान दिन शपथविधी. नाशिक महानगरपालिकेत संविधान दिनाचं औचित्य साधून अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संविधानाची शपथ घेतली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा केला जातो. संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूलभूत मूल्यांची जपणूक करण्याचा संकल्प या दिवशी पुन्हा दृढ केला जातो. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक महानगरपालिकेत संविधान दिनानिमित्त शपथ वाचन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी अकरा वाजता राजीव गांधी भवन मुख्यालयातील स्वागत कक्षाजवळ हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमास महानगरपालिकेचे उपायुक्त अजित निकत, संगीता नांदुरकर तसेच शिक्षण अधिकारी डॉक्टर मीता चौधरी उपस्थित होते. संविधान शपथ वाचन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केलं. यावेळी कार्यकारी अभियंता रवींद्र बागुल, स्वीय सचिव दिलीप काठे, प्रकाश साळवे, सुरक्षा अधिकारी रमेश ताजनपुरे, संतोष वाघ, गुणवंत वाघ, जयश्री गांगुर्डे, कैलास दराडे, सुनील इंगळे, महेंद्र केंदळे, वाल्मिक भांदुरे, अनिल गवारे, विक्रम तिडके, मनोज गायधनी, विजय निचिते, पवन वझरे, रमेश पागे आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी भारतीय संविधानाची शपथ घेत संविधानिक मूल्यांचं वा- पालन करण्याचा आणि लोकशाही मजबूत करण्याचा संकल्प व्यक्त केला.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत, भारत माता की, भारत माता.
Bureau report, D N A news, Nashik.